प्रसूतीनंतर किमान सहा महिने बाळाला केवळ आईचं दूध द्यावं असं वैद्यकीय तज्ज्ञ नेहमी सांगतात. आईचं दूध हे बाळाच्या पोषणासाठी आणि प्रतिकारशक्तीसाठी अत्यंत आवश्यक असतं. यामुळेच इतर कोणतंही अन्न किंवा दूध देण्यापासून टाळावं असा सल्ला दिला जातो. मात्र या सल्ल्याकडे दुर्लक्ष केल्यानं पुण्यातील एका पंचवीस दिवसांच्या बाळाच्या जीवाला धोका निर्माण झाला होता. बाळाची प्रकृती इतकी गंभीर होती की संपूर्ण एक महिना त्याला व्हेंटिलेटरवर ठेवावं लागलं. कमला नेहरू रुग्णालयातील डॉक्टरांनी अथक प्रयत्न करत अखेर त्या बाळाला जीवनदान दिलं. पुणे शहरातील कमला नेहरू रुग्णालयात कॅम्पमध्ये राहत असलेल्या एका महिलेची प्रसूती झाली आणि तिला मुलगा झाला. आईची आणि बाळाची प्रकृती ठीक असल्यामुळे एक दोन दिवसांनी त्यांना डिस्चार्ज देण्यात आला. बाळ पंचवीस दिवसांचं झाल्यावर आईचं दूध येत नसल्यानं त्याला गाईचं दूध देण्यात आलं आणि त्यामुळेच बाळाला इन्फेक्शन झालं व त्याची प्रकृती बिघडली. घरच्यांनी सतरा जून रोजी बाळाला कमला नेहरू रुग्णालयाच्या एन I C U विभागात भरती केलं. डॉक्टरांनी पालकांची विचारपूस केली असता समजलं की बाळाला गाईचं दूध देण्यात आलं होतं, कारण आईचं दूध येत नव्हतं. एन I C यूमध्ये भरती केल्यानंतर तपासणी केली असता त्याच्या शरीरातील पाणी कमी झालं होतं, रक्तदाब कमी होता, मेटाबॉलिक ॲसिड होतं आणि श्वास घेण्यास त्रास होत होता. बाळाचं वजन जन्माच्या वेळी तीन पॉईंट चार किलो होतं, मात्र ॲडमिशनच्या वेळी ते कमी होऊन दोन पॉईंट आठ किलो झालं. बाळाची अशी स्थिती पाहून डॉक्टरांनी तात्काळ नातेवाईकांना परिस्थिती समजावून सांगितली व त्यांच्या संमतीनं बाळाला व्हेंटिलेटर सपोर्टवर घेतलं. त्याचा रक्तदाब कमी झाल्यामुळे तो सामान्य करण्यासाठी औषध लावण्यात आलं. एक महिना व्हेंटिलेटरवर ठेवून विविध औषधोपचार करत डॉक्टरांनी बाळाला जीवनदान दिलं असून त्याला डिस्चार्ज देण्यात आलाय.
त्याचे कंप्लेंट्स होते की बाळाला जुलाब होत होते आणि उलटी होत होती. तर त्याची हिस्ट्री आपल्या डॉक्टरनी घेतली तेव्हा लक्षात आलं की बाळाला गाईचं दूध दिलं होतं. तर ते गाईचं दूध दिल्यामुळे बाळाला इन्फेक्शन झालं होतं आणि त्या दरम्यान त्याला श्वास घ्यायला पण त्रास होत होता आणि त्याचा ब्लड प्रेशर पण कमी झालेला होता आणि बाळाची कंडिशन खूपच सिरियस होती. अशा वेळेस त्याला इमर्जन्सीमध्ये व्हेंटिलेटरवर घेण्याची गरज होती. आपण संबंधित सगळं त्यांच्या नातेवाईकांना सांगितलं की बाळाची कंडिशन खूप खराब आहे, त्याला श्वास घ्यायला पण त्रास होतो आहे, त्याचं पोट पण फुगलेलं होतं इन्फेक्शनमुळे. गाईचं दूध बाळाला द्यायचं नसतं आणि तेच त्यांनी दिलं होतं कारण आईला दूध येत नव्हतं, म्हणून त्यांनी त्यांच्या फॅमिली डॉक्टरच्या सल्ल्याने ते गाईचं दूध दिलं, त्याच्यामुळे बाळाची कंडिशन अशी खराब झाली. मग त्यांच्या नातेवाईकांनी व्हेंटिलेटरवर घेण्यासाठी परमिशन दिली, त्याची आम्ही कन्सेंट घेतली आणि त्याच्यानंतर बाळाला व्हेंटिलेटर सपोर्टवर घेतलं. नंतर आयनोट्रोपिक सपोर्ट, जे की आपण ब्लड प्रेशर वाढवण्याची औषधं आहेत ती दिली. त्याचे ब्लड इन्व्हेस्टिगेशन पाठवले, एक्सरे केले. त्याच्यामध्ये लक्षात आलं की बाळाला जास्त प्रमाणात इन्फेक्शन झालेले आहे. आपण त्यांना अँटीबायोटिक्स दिले, सगळी ट्रीटमेंट आपण चालू केली, पण दोन तीन दिवसांमध्येही त्याची परिस्थिती सुधारली नाही. मग त्याच्यानंतर आपण अँटीबायोटिक अपग्रेड करण्याचा निर्णय घेतला आणि मग त्याला हायर अँटीबायोटिक्स दिले आणि I V I जी एक इंजेक्शन आहे, जे की खूप महागाचं इंजेक्शन असतं, ते पण आपण त्याला दिलं. त्याच्यानंतर बाळाने थोडी थोडी इम्प्रूव्हमेंट दाखवली. दहा दिवस बाळ व्हेंटिलेटर आणि ऑक्सिजनवरच होतं. त्या दरम्यान बाळाची कंडिशन अपडाऊन बऱ्याच वेळा झाली. बऱ्याच वेळा त्याची तब्येत सुधारायची, परत त्याची तब्येत मग खराब व्हायची. त्या दरम्यान त्याला ब्लिडिंग पण झालं होतं नाकातून, तोंडातून थोडं. मग त्याला त्याच्यानंतर आपण आर डी पी प्लेटलेट्स म्हणजे आणि F F P, P C V जे की रक्ताचे प्रकार आहेत, असे सहा ट्रान्सफ्युजन दिले. बाळाने हळूहळू थोडी थोडी इम्प्रूव्हमेंट आपल्याला दाखवली. पहिले आठ दिवस आपण बाळाला थोडं पण दूध दिलं नाही, बाळ उपाशी होतं, पूर्ण ते सलाईनवरच होतं. आणि त्याच्यानंतर आपण थोडं थोडं दूध चालू केलं आणि त्याच्यानंतर एकवीस दिवसानंतर बाळ आता पूर्ण दूध पचवतंय.
बाळाला जंतुसंसर्ग झाला होता आणि गाईचं दूध दिल्यामुळे आतड्यांना सूज आली होती. यामुळे बाळाचं पोट पूर्णपणे फुगलं होतं. त्यामुळे आतडे फुटून तात्काळ शस्त्रक्रियेची गरज भासू शकत होती. जंतुसंसर्गावर दिलेल्या औषधांना बाळ पुरेसा प्रतिसाद देत नव्हतं, म्हणून वरच्या दर्जाची औषधं देण्यात आली. या दरम्यान बाळाला पाच वेळा रक्त चढवण्यात आलं. यानंतर आठ दिवस बाळाला पोटाच्या जंतुसंसर्गामुळे दूध देण्यात आलं नव्हतं. त्यामुळे बाळाच्या शरीरातील प्रथिनांचं प्रमाण कमी होऊन संपूर्ण अंगाला सूज आली होती. त्यामुळे नसेद्वारे अमिनोवेन देण्यात आलं आणि हळूहळू अंगावरील सूज कमी होण्यास मदत झाली. जवळजवळ दहा दिवस बाळाची स्थिती नाजूक होती आणि बाळ व्हेंटिलेटरवर ऑक्सिजनच्या सहाय्याने श्वास घेत होतं. बाळाची तब्येत स्थिर होत असताना थोडं थोडं दूध देण्यात आलं आणि छत्तीस दिवसांचं होत असताना बाळ पूर्णपणे दूध पचवू लागलं. एकवीस दिवस एन I C यूमध्ये उपचार घेतल्यानंतर सेहेचाळीस दिवसांचं झाल्यावर बाळाला सुखरूप घरी सोडण्यात आलं. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.